पण इकडे तिकडे जेवण बनवायला घेतले ना. प्रियांश सांगतो मला घे. प्रियांश, ओय. इतका ऊन लागतं ना आधी, गरम पण तेवढीच होतं. काल भरपूर पाऊस पडला. मुलांची अजून आंघोळच चालू आहे. कार्तिकीनं राधिकाचं अजून झोपले, ते काही उठल्या ना आंघोळ करायला अजून. मग कमी करा ना, ढाकान देत व्यवस्थित होल भात. तावी सळी घेतल्या भांडी घासायला आणि इकडे घेतले जेवण पण बनवायला. सगळं एकदम चालू आहे काम. नाही नाही, भाताचा नाही. भात बघला बघला. इकडं मुलं हे सगळं साफ केलं मुली. अक्का हे बघ बाप्पा बाप्पा. मग इकडं दिदीचं झाडू मारताना सगळ्या दोघी जणी बिनांगोलीशी. त्यांना सगळ्यांना कामाला लावल्या नाही का दिदी? मम्मीचा भांडी घासतान सगळा अंगणा झाडाला येतले ना. ह्यो ध्रुवम, ध्रुवम काय करतो तो? मोबाईल
का काम है, हमें सिर्फ मैनेज करना है, बाकी काम सारे.
मोबाईलमध्ये घुमणं भरपूर आहे. काल एवढा पाऊस पडले ना, तुमच्याकडे पाऊस आहे सगळा देवारा. काल मित्रांनो, श्री स्वामी समर्थ आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. आणि आजचा वार आहे मंगळवार ना, आज दुसरा दिवस आहे आमचा नेवालीला. रात्री संध्याकाळचे आलो आम्ही काल आणि आता जेवण वगैरे झाले सर्व, जेवायला पण बसले आणि मुला. आम्ही गेलो गावात पाया पडायला. गावातून आलो आता पाया पडून. आता इथं मोबाईल म्हणजे काही मुलं सोडत नाही, सगळीच मुलं एकसारखी, सगळे मोबाईल पकडल्यान. प्रियांशी काही अजून आंघोळ ना धुली, तो अजून फिरतो इकडच्या तिकडे वायरी घेऊन, त्याची पण आंघोळ घालायची आता. आणि आता जेवण झाला, वरण भात भाजी बनवले, तुम्हाला दाखवेनच आता थोड्या वेळात. बनवायला घेतलं तर मग अशी तो दाखवला. बसल्यान पोरा. बाबा माझ्यासाठी साडीवाला. तर इथं उतरले आम्ही साडीवाल्याला, तर गावातून घेऊन आलेच डायरेक्ट साडीवाल्याला बारक्या. आणि मस्त मस्त त्यांनी साड्या एवढ्या भारी आणल्या ना, बायकांना किती पण साड्या असल्या तरी कमीच पडतील तसे काय आम्हाला, तरी आम्ही घेतल्याच एक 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 एक. आणि इथे घेतले बनवायला गणपतीला कंटी मस्तपैकी जोडव्याची. आणि मी बघा दीदीनी साडी लावले, दीदी बघ कशी हसतं. इकडं वेदिकाचं काय चालू आहे काय माहिती. इथं हिची पण तयारी झालेली आहे मस्त. तिने मागं पण गणपती बाप्पाचं काढलंय त्या मस्त फॅब्रिक पेंटिंग एकदम भारी केले. आणि दुसरी कुठे आहे काय माहिती, दुसरी तिकडे केस विचारतात. देव विसर्जनाची तयारी चालू आहे. इकडे घेतले रवा बनवायला प्रसादाचा.
नाही नाही, प्रसाद बनवायला घेतले ताईने. नाही, इकडं घेतले चिक. चिकाचा डब्बा भरले. चिक बनवायला घेतले, त्याच्यात टाकले जिरा, गुळ टाकले, गुलाला खलवला मी.
वाराट कोणता रे?
राधिकाला वराट.
टाकू का?
टाका. इथं गुळ टाकले, गुळ मिक्स केला मी पूर्ण आणि त्याच्यात टाकले जिरा, थोडीशी टाकायची हळद आणि विलायची. मस्त की पेण्यावर ठेवू आता चिक.
काठी होती ग.
हं?
बाराचाच आहे ह्यो.
नाही.
वेलची नाही काय?
नाही नाही, ही बाई पण टाकली आता.
जेवतं का तू?
जेवलं ते.
बाबा मग तुला हा तोच काम सांगत होती मी. सगळा मी ना वेटायला टाक एक.
हळद पण टाकून मिक्स केली आता, थोडंसं कलर.
चॉपस्टिक घे.
चालू आहे ना देव निघायची आणि आम्हाला पण घरी जायचं आहे आता. हे पटापट पेण्यावर टाकतो आणि आम्ही पण घरी जातो. आता प्रियन जाम लढतं आणि त्याला पण ताप. डायरेक्ट पलटी करता त्याच्यात. तुला पण घेता घेता नाही ते आता कोणतं द्या चिक प्युअरचा चिक आहे. अरे आता माना ना त्याच्यानं लय भारी.
पाहिजे का म्हणतील ना, नको या ना बघ आला.
इथं तयारी झाली, फोटो चालू आहे आणि इथं गाडी पण आली आमची. आता मुलींचं काय चालू आहे बा? मॅचिंग मॅचिंग, मस्त मॅचिंग केले दोघी पण. मागं आला आता दोघी एकदम. हां, प्रत्येकीच्या वेगवेगळा आहे बघा. मम्मी साई काढले ना तुमचे? मम्मी साई काढले त्यांचे. फुल फोटो चालू आहे आयफोनमध्ये फिल्टर बिल्टर लावून पण झाले. मस्त झाले, कलर पण भारी. हो, लय भारी. शिक चालू आहे. सगळी फुला कुस्करले नाही दीदींना. हा नुसती अशी आहे करतो बस. प्रियांशला घेतले ना मोठ्याने, तो काही राहीत नाही. चाललो काय माहिती मग मलंगगड.
अरे तिकडे मला कंजूस कंजूस बोलत होती, पप्पांनी 100 रुपये दिले तरी.
का?
बोलतो खेळच ना कोण ना. मी ना ज्या डावाला जिंकणार तो डाव म्हणा लागल, म्हणजे आधी मध्ये जिंकणार.
आता आम्ही घरी सामान पण काढून घेऊ. सगळं कपडे भरले, ओलं कपडे पण टाकले त्याच्यात.
पण इथंच आहे. तिच्या वेळेस झाकण दिले काही काढले. हार जसा आहे तसाच आहे कालचा. संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि देव पण इथला विसर्जन करायला चालवले बाजूचा. तर चला पाय पडून येऊया देवाचे, आता जाऊन येऊया. तर चला का देव पण निघाला आणि प्रियांशला पण नेतात आम्ही पाय पडायला. प्रियांश पण चालला आईच्या सोबत. लगेच ते आला मम्मी, चल बाप्पा गेला.
गेल्या वर्षी म्हणते.
अरे बाप, असते असते असते. इथं पण देव आहे अजून एक. यांचं एक.
आता आम्ही खेळतो बर्थडे बर्थडे आणि वंशाचा बर्थडे.
नाही, हे वंशाची पोर, तो पोर आहे. हा, बाय बाय. बघ बघ, चालत किल्ला पूर्ण दिसतं. आता कालोखचीट झाले, लाईटी लावायला लागतील. इकडच्या तर लाईटी लावल्या, इकडच्या लावून घेऊ. प्रियंश आला माझ्यासोबतच, आई बरोबर काही गेला नाही तो. आता लाईटी लावून घेऊ. आला उजेड. चल चल, घरात लावून घेऊ. भाकरी टाकता टाकताच गेलतो, म्हणजे भाकरी ना सुरुवात केली ती मी, चूल पेटवली ती आणि देव निघाला तेवढ्यान त्यांचा. तर बरं पाय पडून येऊ ते, तर पाय पडून झाला, रोडवर निघाला. मग आता भाकरी पण टाकते. देवला जवळच देव तिथेशीनच आहेत अजून. लय उशीर होईल बरं बुडवायला, तोपर्यंत आपल्या भाकरी पण होतील आणि लय टाईम होईल. आता ऑलरेडी 7:30 वाजले, 6:30 वाजल्या. आता भाकरी टाकते. आई आहे तिकडंच, प्रियांश आणि मी आले. कार्तिक इथे घरा नाही, ते आणि बाबा सगळे गेले देव बुडवायला. हे तसे पीठ पण माझं आता कडक झाला असेल, करून घेऊ. माझ्या भाकरी पण झाल्या टाकून आणि भाजी पण झाली आणि बाबा पण जेवले. इकडे पाठीमागं जेवायला अजून उचलला नाही बाबांचा. भाकरी खाली आणि मशीनला टाकले आणि कपडं मशीन देतात तिकडं आवाज नाही. इकडं टाकले मी रात्रीची खीर बनवायला. मस्तपैकी शेवाची खीर टाकले. राधिकाला खायची होती खीर आज. मम्मी बोलतं खीर बनव, तर तिला थोडीशी बरं दुधाची, दूध आहे आपल्या घरात, तर बनवता बरं थोडीशी आणि जेवल्याच्या नंतर खायला पण आपल्याला काम आहे. तर आता कपडे पण टाकले ना, मशीन नुसतं आवाज देत. प्रियंश का पाठीमागं दिवस बघा आहेच ना. सर्व कडधान्य पण भिजत टाकायला घेतले. मिक्स दलिया वगैरे बनवायला काम आहे. भिजत टाकून ठेवते कधी पण.
जय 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 मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती.
वेदिकाची आरती बघ, कुठल्या पण टायमाला आरती, काही पण. आता हे भिजत टाकलं ना, कधी पण बनवायला कामं येतील. मोड आलं बस का आपल्याला कामं येतील.